कर्नाटक सरकार शाळा शिक्षण इलाखे जिल्हा पंचायत बेळगावी व तालुका पंचायत निपाणी क्षेत्र शिक्षण अधिकारी कार्यालय निपाणी यांच्या वतीने डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जयंती शिक्षक दिनोत्सव दोन हजार चोवीस गुरुवार दिनांक पाच नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता राजा शिव छत्रपती सांस्कृतिक भवन आंबा मार्केट निपाणीमध्ये शिक्षक दिनोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्घाटक म्हणून माननीय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले यांच्या वतीने उद्घाटन करण्यात आले. यावेळी श्री लक्ष्मणराव चिंगळे, अध्यक्ष बेळगाव महानगर विकास प्राधिकारी पुडा उपस्थित होते. निपाणी नगरपालिकेचे नूतन नगराध्यक्ष सोनल कोठाडिया व उपाध्यक्ष संतोष सांगावकर उपस्थित होते. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय बी ए बेक्कनमर्डी, प्रभारी उपनिर्देशक प्रशासकीय व माननीय श्री संजय यादगुडे, प्रभारी प्राचार्य उपनिर्देशक अभिवृद्धी चिकोडी. त्याचबरोबर निपाणी नगरपालिकेचे सर्व नगरसेवक, आयुक्त आणि तालुका ग्रामपंचायत अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सदस्य, तालुक्याचे सर्व अधिकारी आणि नोकरवर्ग उपस्थित होते. तसेच माननीय डॉक्टर रविकुमार हुक्केरी, कार्यनिर्वाहक अधिकारी तालुका पंचायत निपाणी, माननीय श्री प्रवीण एस कारंडे, तहसीलदार आणि दं तालुका दंडाधिकारी निपाणी, माननीय सौ महादेवी नाईक, क्षेत्र शिक्षण अधिकारी निपाणी, माननीय राजगौड कागे, माननीय एस टी जनगौडर, माननीय एस एम पडलाळे, तसेच E C O, B R P, C R P, मुख्याध्यापक, कचेरी स्टाफ, शिक्षण अधिकारी संघ, सरकारी अनुदानित, विना अनुदानित प्राथमिक व प्रौढशाळा मुख्याध्यापक व शिक्षक संघाचे, सरकारी नोकर संघाचे व एस सी एस टी नोकर संघाचे अध्यक्ष तसेच पदाधिकारी आणि निपाणी विभागीय सर्व शिक्षक वृंद या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात नाडगीत आणि रयत गीताने केले. त्यानंतर प्रास्ताविक करून फोटोपूजन करण्यात आले.
ಕೋರ್ತಾ, ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಇದೇ ರೀತಿ ಮುಂದಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲೂ ಕೂಡ ಆದರ್ಶ ಶಿಕ್ಷಕರಾಗಿ ಆದರ್ಶ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳನ್ನು ನಿರ್ಮಾಣ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಶಕ್ತಿ ದೇವರು ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಕೊಡಲಿ ಅಂತ ಹೇಳಿ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ನನ್ನ ಈ ಮಾತಿಗೆ ವಿರಾಮ ಕೊಡ್ತೇನೆ.
अध्यक्ष भाषण व पूज्य स्वामीजींचे आशीर्वचन केले. नियुक्त शिक्षक व शिक्षिकांचे सत्कार करण्यात आले. त्याचबरोबर आदर्श शिक्षकांचे सुद्धा सत्कार करण्यात आला. उपस्थित सर्वांचे आभार व्यक्त केले.
ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಕರ್ನಾಟಕ.
कार्यक्रमाच्या शेवटी दानम्मा पनेरी मॅडम यांच्या वतीने वंदे मातरम गीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
ಪರಬ್ರಹ್ಮ ತಸ್ಮೈ ಶ್ರೀ ಗುರವೇ ನಮಃ.
शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar.
ಹಲವು ಮಾತೇನು, ನೀ ನಡಿದ ಪಾದಮಿಟ್ಟ ನೆಲವೇ ಸುಕ್ಷೇತ್ರ, ಜಲವೇ ಪಾವನ ತೀರ್ಥ, ಸುಲಭ ಶ್ರೀ ಗುರುವೇ ಕೃಪೆಯಾಗು. ಆರಾಧ್ಯ ಗುರುವನ್ನು ಸ್ಮರಿಸಿಕೊಂಡು ಜ್ಞಾನಯೋಗಿ ಪರಮಪೂಜ್ಯ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಅಪ್ಪಾಜಿಯವರ ಅನಂತ ದೀರ್ಘ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ಇವತ್ತು ಜಗತ್ತಿಗೆ ಹೆಸರಾದಂಥ ರಾಧಾಕೃಷ್ಣವರ ಹುಟ್ಟುಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಅವರಿಗೆ ನನ್ನ ಅನಂತ ಕೋಟಿ ನಮನಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ವೇದಿಕೆ ಮೇಲೆ ಆಸೀನರಾದಂಥ ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಶಾಸಕರಾದಂಥ ಶಶಿಕಲಾ ಅಮ್ಮ ತಾಯಿಯವರಲ್ಲಿ ನನ್ನ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ಅದೇ ರೀತಿ ಚಿಂಗಳೆ ಸರ್ ಅವರಿಗೂ ನನ್ನ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ನಗರ ಅಧ್ಯಕ್ಷರು, ಉಪಾಧ್ಯಕ್ಷರು ಅವರಲ್ಲಿ ನನ್ನ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು ಸಲ್ಲಿಸಿ, ತಹಶೀಲ್ದಾರ್ ಸರ್ ಅವರಿಗೂ, ಬಿ ಒ ಮೇಡಮ್ ಅವರಿಗೂ, ಇನ್ನಿತರ ಎಲ್ಲ ಕೊಡ್ತಕ್ಕಂಥ ವೇದಿಕೆ ಮೇಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಶರಣು ಶರಣಾರ್ಥಿಗಳು ಹೇಳಿ ಎಲ್ಲ ಶಿಕ್ಷಕ ವೃಂದಕ್ಕೂ ನನ್ನ ಅನಂತ ಪ್ರಣಾಮಗಳು. ಇವತ್ತು ಭಾಳಷ್ಟು ವಿಶೇಷವಾದಂಥ ದಿವಸ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿವರೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಹೇಳ್ಕೊತ ಬಂದಂಥ ಸಮಯದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ಗುರುಗಳು ಹುಟ್ಟಿದಂಥ ಜನ್ಮ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ತಾವೆಲ್ಲ ಅವ್ರ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಬಂದಿರಿ.
Malik Tulsiram, Karnataka public.
उपस्थित सर्व निवृत्त शिक्षकांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या अमृत हस्ते. आपलं प्रदीर्घ आयुष्य मुलांच्यासाठी खर्ची घातलेले आहे, ह्या सर्व शिक्षकांचा सन्मान मान्यवरांच्या अमृत हस्ते होत आहे. शाल, श्रीफळ.
Hanuman Krishnaji Kulkarni, N H P S Bhoj, Shrimati Jayashree Chandrashekhar Dhawale, K M P S Asnal, Shrimati Pratibha by. ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರಬೇಕು. ಸಪ್ತರ್ಷಿ ಮಂಡಲದ ನಕ್ಷತ್ರದಂತೆ ಮಿಂಚುತ್ತಿರುವ ನಮ್ಮ ಈ ಏಳು ಜನ ಶಿಕ್ಷಕರಿಗೆ. Yelurkar, M N girls school Akot, Jober Ahmed K Patwekar, Khair Mohammed Pathan high school Nipani. ಮುಂದಿನ ತಯಾರಿ. ಇಳಿ ವಯಸ್ಸಿನಲ್ಲಿ ತಮ್ಮನ್ನ ಸುಖ ಸಂತೋಷದಿಂದ ಇರಲಿ ಅಂತ ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀವಿ.